Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय एकविसावा घेणार आहोत. गेल्या अध्यायामध्ये राहिलेला कथाभाग या अध्यायामध्ये सांगितला आहे. त्या तरुण ब्रह्मचार्याने त्या मृत बालकाच्या आईचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. चार उपदेशाच्या गोष्टी सांगितल्या. या संसारामध्ये प्रत्येक जीव आपापल्या कर्मानुसार जन्माला येतात व कर्माप्रमाणे सुखदुःखे भोगत असतात. म्हणून ज्ञाताने जन्माचा संतोष व मृत्यूचा रोष मानू नये. अशा प्रकारे तो ब्रह्मचारी सर्वज्ञान विस्तारपूर्वक सांगत होता. तेव्हा ती स्त्री म्हणाली, स्वामी, आपण मला धर्मज्ञान, जीवनाचे तत्वज्ञान पूर्णपणे सांगितले, पण माझे समाधानच होत नाही. प्रारब्ध जर सर्वश्रेष्ठ आहे तर हर भक्ती कशाला करायची? आम्ही कधीच दुर्दैवी होतो म्हणून तर श्रीगुरूंना शरण गेलो. त्यांनी दिलेल्या अभिवचनावर आमची श्रद्धा होती. नरसिंह सरस्वती हे त्रिमूर्तीचे अवतार आहेत. त्यांनी दिलेला शब्द खोटा कसा होईल हे सांगा. तेव्हा आपण मी प्राणत्याग करून तो गुरूंना अर्पण करीन. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरलेली आहे. तिचे ते बोलणे ऐकून आणि गुरुवरील दृढ श्रद्धा पाहून तो ब्रह्मचारी तिला म्हणाला, माते, तू असा त्रागा करून घेऊ नकोस. तुझ्या मुलाचा मृत्यू झालाच आहे तर तू त्याचे प्रेत श्री गुरूच्या स्थानी घेऊन जा. त्याप्रमाणे ती मुलाला घेऊन औदुंबर वृक्षापाशी आली. पुत्रशोक हा सर्व दुःखाहून असह्य असतो. त्या मातापित्यास दोन दिवस झोप नव्हती. तीन प्रहर रात्र झाली तेव्हा त्या स्त्रीला झोप लागली. तिला स्वप्नात एक जटाधारी हातात योगदंड त्रिशूळ घेऊन त्या औदुंबर वृक्षापाशी उभा असलेला दिसला. तो तिला म्हणाला, तू ओरडून शोक करू नकोस. तुझ्या मुलावरती आपण उपाय करूया. त्याने आपल्याजवळील भस्म त्या मुलाच्या सर्वा सर्व अंगास लावायला तिला सांगितले. त्या मुलाचे तोंड उघडून प्राणवायू भरला. प्राण म्हणजे वायूच असतो. तो बाहेर निघून गेला आहे. तो पुन्हा आणून घालतो. तुझा मुलगा जिवंत होईल. इतके स्वप्न होते तोच तिला जाग आली आणि त्या मुलाच्या प्रेतात धोगाधोगी येऊन तो जिवंत झाला. हे पाहताच तिला प्रथम विश्वासच बसेना. पण मुलाने भूक लागली असे म्हणून खायला मागितले. तो तिला पान्हा फुटला. हे सारे तिने आपल्या पतीला सांगितले. त्या दोघांनी मग स्नान करून रात्रीसच गुरुपादिका धुवून औदुंबराची व पादुकांची पूजा केली. गुरुची क्षमा मागितली. एवढे होईपर्यंत रात्र संपली. सूर्य उगवला. मुरा मुलाचे अंत्यसंस्कार करण्यासाठी ब्राह्मण मंडळी जमा झाली. तो बालक जिवंत आहे असे त्यांनी पाहून आश्चर्य वाटले. गुरुमहिमा असा आहे. असे अनेक लोकांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत.
त्यांचा महिमा अपरंपार असतो. गुरूचा महिमा अपरंपार आहे. त्या औदुंबराच्या तळाशी श्रीगुरूचा वास असतो व त्याची आराधना केल्यास सर्व मनोकामना तात्काळ पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.